स्वागतम सुस्वागतम, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आपल्या सर्वांच्या विदर्भातील चंद्रपूरमधून. वाजले सकाळचे 6:30. लोकेशन चंद्रपूर बस स्थानक, the black diamond of city म्हणून ओळखला जाणारा जिल्हा चंद्रपूर. मंडळी, एसटी महामंडळाच्या स्वमालकीच्या बसेस आता प्रत्येक विभागाला मिळत आहे. एकूण 10-10 बसेस मिळत आहेत आणि त्यासोबत प्रायव्हेट इलेक्ट्रिक बसेस देखील मिळत आहेत, जे ऑलरेडी कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये रन होत आहेत. परंतु विदर्भाला देखील नवीन इलेक्ट्रिक बसेस मिळाले आहेत. चंद्रपूर आगार, पुढे मग गडचिरोली आणि नागपूर आगार. आणि या चंद्रपूरमधून नागपूर या साईडला जाणाऱ्या कंटिन्यू एसटी बसेस सुरू आहेत इलेक्ट्रिक बसेसच्या. आणि यापैकी आज आपला 150 किलोमीटरचा प्रवास होणार चंद्रपूर ते नागपूर 12 मीटरच्या नवीन इलेक्ट्रिक बसने. आणि या प्रवासामध्ये एकूण टोटल डिस्टन्स किती, सोबत तिकीट भाडे किती आणि प्रवाशांना काय काय सोयीसुविधा आहेत, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर जे कोणी व्हिडिओ पाहणारे आहेत चंद्रपूरमधून किंवा इकडच्या वणी, वरोरा या भागातून, नक्कीच कमेंट करा #आम्ही चंद्रपूरकर. बाकी काही म्हणा, विदर्भामधील एसटी महामंडळाचे जे काही मोठमोठे बसस्थानक आहेत एकदम टॉप क्लासमध्ये. समोर दिसतंय चंद्रपूर बसस्थानक, फलाट क्रमांक 1 ते असं पूर्ण अर्धा गोलाकृती 22पर्यंत फलाट आहेत आणि मधून एंट्री. पण फायदा का राव, स्वच्छताच नाही ना. आपली बस लागणार आहे फलाट क्रमांक 11 नंबरला नागपूरसाठी. ही वाली बस लागली आहे चंद्रपूर गडचांदर. फलाट क्रमांक 12 वरती नागपूरसाठी बसेस सुटतात आणि बरोबर येस, ओलेक्ट्रा कंपनीची E-SHIVAI 3.0 बस संपूर्णपणे तयार, जिचा मार्ग असेल चंद्रपूर ते नागपूर मार्गे भद्रावती, वरोरा, जाम. आणि याच 12 मीटरच्या E-SHIVAI 3.0 बसने आपला संपूर्ण प्रवास पार पडणार चंद्रपूर ते नागपूर. मागे ठाणे ते अलिबाग हा प्रवास केला होता इलेक्ट्रिक बसने. संपूर्ण driver cabin, drive neutral reverse, ना इंजिन ना गेअर आणि संपूर्ण ही 45 आसन क्षमतेवाली बस, 2x2 combination, fully air condition, pushback. हा मस्तपैकी मला सीट देखील मिळाली चालक दादांच्या मागची. एका साईडला मी बसेल, पलीकडे आपले शोभराज भाऊ बसतील. ज्या मुख्य सोयीसुविधा आहेत ती वरती AC vent, पूर्ण AC flow आणि LED lamp देखील आहेत, प्लस स्पीकर आणि चार्जिंगसाठी 2 सीटांच्या मधोमध या ठिकाणी USB plug, एक ह्या सीटसाठी एक त्या सीटसाठी. चंद्रपूरमधून 6:45 वाजल्यापासून कंटिन्यू 15 ते 20 मिनिटांनी इलेक्ट्रिक बसेस सुरू आहेत. आपली जी बस रवाना होते बरोबर 7 वाजून 12 मिनिटांनी. गणरायाच्या नामस्मरणाने आपल्या पुढच्या नागपूर प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
ब्लॅक डायमंड सिटी चंद्रपूरमधून नागपूर दिशेने अनेक बसेस धावतात. साधी बस, हिरकणी बस आणि त्यासोबतच विद्युत ऊर्जेवर चालणारी E-SHIVAI बस सुरू आहे, ती सुद्धा एसटी महामंडळाची. सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत दर 15 ते 20 मिनिटांनी इलेक्ट्रिक बसेस E-SHIVAI सुरू असतात. 12 मीटर लांब, 100% बॅटरी चार्जिंग करून 300 किलोमीटरचा प्रवास आणि प्रवाशांना मॉडर्न सोयीसुविधेसहित E-SHIVAI बस सुरू आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, ठाणे तसेच विदर्भाला मिळालेल्या E-SHIVAI बसचा प्रतिसाद उन्हाळी ऋतूत मात्र मोठ्या प्रमाणात मिळाला, कारण 2.5 तासामध्ये मोजके थांबे घेत नागपूरचा प्रवास गाठता येतो. आता भाऊ तिकीट भाडे किती असेल सांगतो ना, कायले तुम्ही चिंता करून राहिले, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पहा. 40 मिनिटाचा प्रवास पूर्ण करत आपली बस पोचली भद्रावती बस स्थानक या ठिकाणी. ऑफिशियली थांबा आहे भद्रावती आणि चंद्रपूर ते भद्रावती जर तुम्ही प्रवास करताय तर तिकीट भाडे लक्षात ठेवा, प्रति व्यक्ती 72 रुपये. चंद्रपूर ते नागपूर टप्प्याटप्प्याने बस जाणार बस स्थानक घेत, जसा भद्रावती घेतला कंपल्सरी आहे, ऑनलाईनसाठी देखील हा स्टॉप आहे आणि ऑफलाईनसाठी देखील. आता पुढचा वरोरा, त्यानंतर जाम, बुटीबोरी आणि मग लास्ट नागपूर. टप्प्याटप्प्याने जाऊ आणि त्याचं तिकीट भाडे किती होतंय सांगू. प्लस चंद्रपूर ते नागपूर संपूर्ण प्रवासासाठी म्हणजे 160 किलोमीटर डिस्टन्स आहे आणि त्यासाठी लागणार तिकीट भाडे किती ते आपल्याला समजेल नागपूरला जाऊन.
इलेक्ट्रिक बसमधील पुशबॅक सीट किती पूर्ण मागे जाते बघायचं आहे का? पुढच्या सीटवर बसून जाणार नाही, पण मागे आलात तर हमखास एकदम आरामात झोपून प्रवास करता येईल अशी काही पूर्ण पुशबॅक सिस्टीम आहे या इलेक्ट्रिक बसमध्ये. आणि अतिशय महत्त्वाचं, जर तुमच्याकडे लगेज असेल त्या ठिकाणी प्रत्येक साईड साईडला दिले आहेत लगेज होल्डर. तब्बल 90 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली गाडी पोहोचली जाम बसस्थानक या ठिकाणी. जाम बसस्थानक असा काही जिल्हा वर्धा, म्हणजे आपल्या चंद्रपूर ते नागपूर या बस प्रवासामध्ये एकूण 3 जिल्हे लागतात. एक चंद्रपूर, वर्धा आणि शेवटचा तिसरा नागपूर. माझ्या बसच्या बाजूला लागली आहे नागपूर आगाराची नागपूर विभाग इमामवाडा आगार, नागपूर चंद्रपूर सेम रूट आहे. ज्या मार्गे आपली बस आली सेम याच मार्गे भद्रावती, वरोरा, जाम, बुटीबोरी. जामला बस थांबणार आहे 5 ते 10 मिनिटं. नाश्ता करण्यासाठी बरेचसे काही मेनू आहेत, कांदे पोहे, समोसा, ढोकळा, आ हा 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 हा. पण म्हटलं नको, नागपूरला गेलो की मस्तपैकी नाश्ता करून घेऊ, गरमागरम समोसे, कांदे पोहे. भद्रावतीनंतर आपली इलेक्ट्रिक बस वरोरा बस स्टँडला गेली नाही, जाते कुठे? थेट रत्नमाला चौक. लक्षात ठेवा, जे कोणी प्रवास करणारे आहे रत्नमाला चौक मधून तुम्हाला बस मिळेल ही वाली, कुठे नागपूर किंवा चंद्रपूरला यायला. आणि हो, चंद्रपूर ते वरोरा एकूण तिकीट भाडे आहे प्रति व्यक्ती 128 रुपये. आणि जर तुम्हाला जामला यायचं असेल तर 350 रुपये. आणि हे जे मी तिकीट भाडे सांगतोय हे फक्त पुरुषांचे आहेत. या बसमध्ये फक्त मोजून 5 ते 6 योजना सुरू आहेत. महिला सन्मान योजना, ज्येष्ठ नागरिक आणि अमृत योजना ज्या काय असेल ते. परंतु 1/4 ही सेवा शिवाई बसमध्ये लागू होत नाही, अगदी हंगामी पास देखील. जर तुम्हाला आवडेल ते प्रवास E-SHIVAI बसने प्रवास करत असेल तर वेगळा पास लागतो, ज्याची किंमत आहे 2800 ते 2900 रुपये. आणि ही किंमत कोणालाच परवडणारे नाही, ज्याला परवडते त्याने फक्त प्रवास करावा, अदरवाईज. नागपूरसाठी अजून गाठायचा आपल्याला 65 किलोमीटरचा प्रवास, म्हणजे तासाभरात पोहोचून जाऊ.
जे अंतर आहे जवळपास 65 किलोमीटरचं अंतर आहे. आणि टोटल अंतर जर बघायचं झालं नागपूरपासून चंद्रपूर, चंद्रपूरपासून टोटल अंतर बघायचं झालं चंद्रपूरपासून नागपूरपर्यंत तर जवळपास 160 किलोमीटरचा हा जर्नी आहे. तर या जर्नीसाठी आपल्याला किती तासाचा कालावधी लागतोय ते नागपूरला गेल्यावरच तुम्हाला सांगतो किती तास लागलेले आहे. या जर्नीसाठी आपल्याला किती तास लागले नागपूरलाच गेल्यावर सांगतो की या जर्नीसाठी आपल्याला या नागपूरला.
ST महामंडळाकडे भाडेतत्वावरती 2022 साली धावली 1 जूनला ई शिवाईची पहिली बस पुणे ते अहिल्यानगर. मोजक्या 5 ते 10 बस होत्या आणि 2023 साली ई शिवाई बसचा 2.0 मॉडेल व्हर्जन अपडेट झाला पुणे ते छत्रपती संभाजीनगर आणि तेथून मग ही ई शिवाईची 3.0 बस लॉन्च झाली प्रत्येक डिव्हिजनमध्ये, मराठवाडा, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राकडे. तर जरा कमेंट करून सांगा की इलेक्ट्रिक बस कोणकोणत्या रूटमध्ये सुरू आहे. बुट्टीबोरी, बराचसा प्रवास पूर्ण करा आपण पोहोचलो बुट्टीबोरी. याचा अर्थ की नागपूर जिल्हा हद्दीला सुरुवात झाली. अलीकडचा संपूर्ण परिसर हा इंडस्ट्रियल एरिया आणि इथे नंतर आपण रोड जातो मागून थेट वर्धा जिल्ह्यामध्ये. एक्सप्रेस हायवे आहे, सुपर फास्ट. प्रवासी वर्गांना सनलाईट पासून वाचायचं असेल म्हणजे कडक उन्हामधून प्रत्येक विंडोला दिले आहेत असे कर्टन्स, पडद्याचा वापर करा. परंतु या पडद्याचा वापर फक्त आणि फक्त उन्हापासून वाचण्यासाठी करायचा आहे. तोंड पुसणं, हात पुसणं यासाठी पडदे वापरायचे नाही. I know, विदर्भाची माणसं साधी भोळी.
फायनली 150 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला चंद्रपूर ते नागपूर नवीन लॉन्च झालेल्या E-SHIVAI Electric बसने. प्रवासाला सुरुवात केली ती ठीक सकाळी 7:15ला, जी या ठिकाणी बरोबर पोचली 10:15, म्हणजे 3 तास लागले या संपूर्ण प्रवासासाठी. नागपूर गणेशपेठ बस स्थानक. कोण कोण आहे नागपूरमधून कमेंट करा ना बाप्पा, काहून तुम्ही बोलून नाही राहिले. नागपूरला पोचून गणेशपेठ बस स्टँडच्या शेजारी शेतकरी भवन ट्रस्टीचं आहे, म्हणजे होमस्टे डॉर्मेटरी बेड, ते आम्ही ठिकाणी बुक केलं आहे. 2 बेड आम्हाला मिळाले 672 रुपयेमध्ये आणि मस्तपैकी हा कुलिंगवाला कूलर देखील मिळाला आहे, थंडगार वारा वारा वारा. आणि चंद्रपूर ते नागपूर जर तुम्हाला इलेक्ट्रिक E-SHIVAI बसने प्रवास करायचा आहे तर तिकीट भाडे लक्षात ठेवा, प्रति व्यक्ती 414 रुपये आणि महिलांसाठी त्याचे निम्मे 207 काय 208 होतात. येस, त्याचप्रमाणे एवढं तिकीट भाडे आहे, परंतु 1/4 साठी योजना अजिबात नाही. रूम टूर झाली, आता जाऊ मस्तपैकी जेवायला. नागपुरी स्पेशल सावजी जेवण. कुठे तुम्हाला सावजीचं चिकन मटन म्हणजे शाकाहारी मांसाहारी जेवण मिळेल तिकडे जातो, ते दाखवतो, कारण मागे आम्ही गेलो तेव्हा त्याच ठिकाणी जेवलो. एकदम अप्रतिम जबरदस्त सावजी स्पेशल जेवण. स्पेशल सावजी जेवणासाठी आम्ही आलो आहोत जगदीश सावजी भोजनालय या ठिकाणी. लोकेशन सांगू इच्छितो, गणेशपेठ बसस्थानकापासून 10 मिनिटे पायी चालत. समोर आहे उद्यान, गांधी सागर उद्यान, पलीकडे देवीचं मंदिर आहे आग्याराम देवी. तिथून राईट मारत बस स्टँड लागेल असं आग्याराम देवी चौक, तिथून सरळ चालत येत इकडे पोचाल जगदीश सावजी भोजनालयमध्ये. जेवणासाठी आम्ही घेतलेला मटन थाळी, बैंगन मसाला थाळी, वॉटर बॉटल. टोटल बिल झालं CGST AGST पकडून 790 रुपये. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा याच ठिकाणी जेवलो होतो, मस्तपैकी सावजी चिकन थाळी, सावजी मटन थाळी. आता मस्तपैकी जेवण घेऊ. कोणी कोणी या जगदीश हॉटेलमध्ये येऊन जेवण केलं आहे जरा नक्की कमेंट करून सांगा. मस्तपैकी लिंबू पिळू आणि खायला सुरुवात करू. या मंडळी जेवायला या. आम्ही आलो जगदीशमध्ये सावजी स्पेशल जेवणासाठी. कोण कोण व्हिडिओ बघणार आहेत नागपूरमधून जरा कमेंट करून नक्की सांगा की या ठिकाणी म्हणजे रेल्वे स्टेशन म्हणा किंवा बस स्टँड शेजारी अजून कुठे स्पेशल ऑथेंटिक सावजी जेवण मिळू शकतं. जेवणासाठी आम्ही घेतलेला मटन थाळी, बैंगन मसाला थाळी, वॉटर बॉटल. टोटल बिल झालं CGST AGST पकडून 790 रुपये.